सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी प्रभागात मतदारांच्या भेटी घेत घड्याळ चिन्हाला मतदान करण्याची विनंती केली. अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक आठ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचे पॅनल उभे राहिले आहे. या पॅनलमधून संजय कोलप, प्रियांका देशमुख, पूनम मोकाशी आणि विष्णू माने हे निवडणूक लढवित आहेत. विष्णू माने यांच्यासह सर्वच उमेदवार जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवत आहेत. प्रभागात अनेक विकास कामे माजी नगरसेवक विष्णू माने यांच्या माध्यमातून झाली असल्याने पॅनलचा विजय निश्चित मानला जातोय. प्रचार फेऱ्या, बैठका घेऊन शहर आणि प्रभाग विकासाची भूमिका मतदारांना समजावून सांगितली जाते. मतदार हे प्रचार फेऱ्या आणि बैठकांना गर्दी करत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार संजय कोलप अ गटामधून, ब गटामधून सौ प्रियांका देशमुख, क गटामधून पूनम भालचंद्र मोकाशी व ड गटामधून विष्णू अण्णासाहेब माने यांच्या प्रचारार्थ आज खारेमळा येथे आम्ही प्रचार सभा प्रचार फेरी आयोजित केलेली होती. आज प्रत्येक घरामध्ये जाऊन लोकांना केलेल्या कामाचा आढावा, लोकांसाठी पंधरा वर्षात केलेलं काम आम्ही घरोघरी जाऊन सगळ्यांना सांगितलं. सर्वांना आमचे चिन्ह घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी मतदान करण्यास विनंती केली. या भागातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला सर्वांना पाठिंबा दिला आणि सर्वांनी एकमेकांना पूर्ण भागात पॅनल टू पॅनल मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आम्हाला आश्वासन आणि आशीर्वाद दिलेला आहे. या भागातील सर्व नागरिकांचं मी शतशः आभारी आहे.